नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. स्वारगेट बसस्थानकावर शिवशाही बसमध्ये झालेल्या अत्याचार प्रकरणातील आरोपी दत्तात्रय गाडे याला काल पुणे पोलिसांनी अतिशय शिताफीनं शिरूर जवळच्या गुनाट गावातून अटक केली. आज त्याला न्यायालयामध्ये देखील हजर केलं जाईल. नेमकं पोलिसांनी कशा प्रकारे सापळा रचला होता आणि हा आरोपी पोलिसांच्या जाळ्यामध्ये नेमका कसा अडकला, या सगळ्या अनुषंगाने आपण चर्चा करणार आहोत. आणि या चर्चेत या लाईव्ह कार्यक्रमामध्ये माझ्यासोबत आहे माझी सहकारी समृद्धी जाधव, जिने हे सगळं प्रकरण अगदी सुरुवातीपासून कव्हर केलेलं आहे. समृद्धी, आज पुणे पोलीस आयुक्तांची पत्रकार परिषद देखील झाली आणि त्यांनी याबाबतची माहिती देखील दिलेली आहे. तर हा आरोपी नेमका पोलिसांच्या जाळ्यात कसा अडकलाय?
संकेत, आपण जर पाहिलं तर म्हणजे या आरोपीच्या बद्दलची अनेक धक्कादायक माहिती जी आहे ती आतापर्यंत समोर आली आहे आणि ती समोर येतच राहते. काही ना काही अपडेट्स या प्रकरणामध्ये कंटिन्यू येत आहेत. आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार या प्रकरणातले सीसीटीव्ही फुटेजेस जेव्हा पोलिसांनी तपासले आहेत, अजूनही खरं तर हा तपास चालूच आहे. हा तपास चालू असतानाच आत्ताच आलेल्या बातमीनुसार हा जो आरोपी आहे तो गुन्हा केल्याच्या नंतर सुद्धा दोन तास स्वारगेटच्याच आवारामध्ये फिरत होता. तो स्वारगेटच्याच परिसरामध्ये होता. अनेक सीसीटीव्ही मध्ये तो कैद सुद्धा झालेला आहे. तब्बल दोन तास त्याने हे घटनास्थळ सुद्धा सोडलेलं नव्हतं. तो म्हणजे तो किती निर्धास्त होता असं आपण म्हणू शकतो की त्याने इतका मोठा गुन्हा केलाय हे त्याला माहित असून सुद्धा त्याला इतका कॉन्फिडन्स होता की ही मुलगी कुणालाही काहीही सांगणार नाही आणि आपण अगदी निर्दोष सुटू शकतो, आपल्यावर कुणाला काहीही संशय येणार नाही. अशा पद्धतीने तो त्याच ठिकाणी होता. तो त्याच आवारामध्ये जवळपास दोन तासांपर्यंत फिरत होता. त्यानंतर मात्र त्याने थेट आपलं गाव गाठलं, घरी गेला, घरी जाऊन त्याने जेवण सुद्धा केलं. त्यानंतर मात्र मग त्याला कुठेतरी संशय आला आणि त्यानंतर खरं तर तक्रार सुद्धा दाखल झालेली होती. मात्र जसं आपल्याला माहितीये पूर्ण एक दिवसापर्यंत पोलिसांनी या सगळ्यामध्ये गोपनीयता बाळगली, कारण पोलिसांनाही माहित होतं की या प्रकरणातली जर माहिती किंवा तक्रार दाखल झाली आहे हे जेव्हा आरोपीला कळेल त्यानंतर मात्र मग कुठेतरी तपासामध्ये अडचणी येऊ शकतात किंवा हा आरोपी जो आहे तो सतर्क होऊ शकतो. आणि त्यामुळेच खरं तर पोलिसांनी जवळपास चोवीस तासांपर्यंत कुणालाही ही माहिती दिलेली नव्हती, मीडियापर्यंत सुद्धा काही आलेलं नव्हतं. मात्र या आरोपीला कुठेतरी या सगळ्याची भनक लागली होती आणि त्यानंतर तो घरातून निघून थेट शेतात जाऊन लपला. आपण जर पाहिलं तर जवळपास पंचवीस ते तीस एकराचं शेत आहे या गावाच्या आजूबाजूच्या भागांमध्ये, त्या ठिकाणी तो लपलेला होता. या ठिकाणी जेव्हा पोलीस पोहोचले, पोलिसांना जेव्हा ही माहिती मिळाली की हा जो आरोपी आहे त्याचं शेवटचं लोकेशन हे त्याच्या गावातलं होतं, त्याच्या घराच्या जवळचं होतं. त्यानंतर त्याचा फोन खरं तर बंद झाला होता आणि तो शेवटी घरी आलाचा सुद्धा त्याच्या गावा गावातल्या सगळ्या लोकांनी सुद्धा सांगितलं होतं की तो घरी येऊन गेलाय. त्यामुळे तो गावाच्याच आजूबाजूच्या परिसरात असू शकतो असा संशय असल्याने आपण पाहिलं की आपण व्हिडिओ सुद्धा पाहिले संकेत, ज्यामध्ये जवळपास दोनशे अडीचशे पोलिसांची एक मोठी तुकडी जी आहे ती त्या ठिकाणी पोहोचलेली होती आणि सगळीकडून सर्च ऑपरेशन चालू होतं. म्हणजे अगदी एखाद्या आपण म्हणतो की एखाद्या सिनेमात जसं दाखवलं जातं त्या पद्धतीने युद्ध पातळीवर हे सर्च ऑपरेशन चालू होतं. अनेक आव्हानं पोलिसांसमोर या सगळ्यामध्ये होती, कारण आपण जर पाहिलं तर या गावामध्ये ऊसाची शेती खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि हा जो ऊस आहे जवळपास काढणीला यायच्या थोड्या अलीकडचा ऊस असल्यामुळे जवळपास पाच सहा सात फुटांपर्यंतचा ऊस आहे. या ऊसामध्ये हा आरोपी लपलेला असू शकतो आणि त्यामुळे खरं तर अशा पद्धतीच्या शेतात जाऊन या आरोपीला शोधणं पोलिसांसाठी एक आव्हान ठरत होतं. असं सगळं असताना सुद्धा पोलिसांनी अगदी शिताफीने त्याला पकडलंय, हे मात्र खरं आहे. आपण जर पाहिलं आपल्याला माहितीये की या सगळ्यामध्ये डॉग स्क्वॉडची मदत घेण्यात आली होती, त्याचबरोबर ड्रोनच्या द्वारे सुद्धा नक्कीच आपण म्हणू शकतो की जेव्हा उसात एखादा आरोपी लपलाय, उसात जाऊन प्रत्येक ठिकाणी शोधणं ह्याच्यावरती कुठेतरी लिमिटेशन्स होत्या आणि त्यामुळेच खरं तर आणि साहजिकच आहे की उसात जाऊन जर पोलिसांची तुकडी शोधत असेल तर या आरोपीला या गोष्टीची भनक लागणार आणि तो पुन्हा त्याचं लोकेशन कुठेतरी बदलणार, असं काहीच होऊ नये म्हणून चक्क ड्रोनद्वारे त्या आरोपीला शोधलं जात होतं. उसाच्या किंवा इतर जे शेतं आहेत त्या ठिकाणी त्या ठिकाणी कुठे तो पिकांच्या आतमध्ये लपलाय का, झाडांच्या कुठे आत लपलाय का, अशा पद्धतीने एक या सगळ्या ड्रोनच्या माध्यमातून स्कॅनिंग चालू होतं की कोण कोण शेतीच्या भागामध्ये आहे वगैरे, अशा पद्धतीने सगळं हे सगळं चालू होतं. हा तपास सगळा चालू होता आणि याच तपासानंतर आपण बघतोय की हा आरोपी परवा दिवशी रात्री त्याच्याच गावात राहणाऱ्या त्याच्या एका मामाकडे, मामा किंवा मामीकडे, खरं तर म्हणजे मामाच्याच घरी थोडक्यात तो पाणी पिण्यासाठी गेला होता आणि तेही मध्यरात्री गेला होता, कारण तोपर्यंत त्याला हे समजलेलं होतं की पोलिसांना हे सगळं प्रकरण समजलं आणि पोलीस आपल्या मागावर आहेत. त्यामुळे त्याने मामीकडे गेला, पाणी मागितलं, पाणी पिला आणि त्यानंतर ही खबर अर्थातच पोलिसांनी गावकऱ्यांना सगळ्यांनाच तशा पद्धतीच्या सूचना दिलेल्या होत्या, बक्षीस जाहीर केलेलं होतं. त्यामुळे अर्थातच त्या मामीने सुद्धा मग नंतर फोन करून सांगितलं पोलिसांना. पोलिसांनी त्यानंतर सुद्धा त्याचा मागोवा घ्यायचा प्रयत्न केला, मात्र त्यानंतर पुन्हा पूर्ण दिवसभरामध्ये या आरोपीचा कुठलाच ठाव ठिकाणा लागला नाही. तो केवळ रात्रीच्या वेळी बाहेर पडत होता. कालही तेच झालं. कालही मध्यरात्री तो बारा साडेबाराच्या दरम्यान या ठिकाणी गावात असलेल्या एका महिलेच्या घरी गेला, तिथे त्यांनी पाणी मागितलं, पाणीही पिला आणि त्यानंतर तो त्या महिलेला असंही म्हटला की मला पश्चाताप होतोय मी जे काही केलं याचा, असंही तो म्हटला. त्यानंतर मात्र तो तिथून निघाल्यानंतर लगेचच पुन्हा पोलिसांना कळवण्यात आलं आणि पोलिसांनी पुन्हा हा आरोपी कुठल्या दिशेने गेला असू शकतो अशा पद्धतीने शोध चालू केला. गावकऱ्यांना तशा पद्धतीचं आवाहन करण्यात आलं की तुम्ही थोडीशी काहीतरी मदत करा वगैरे. गावकऱ्यांनी त्यांच्या बाजूने प्रयत्न चालू केले आणि पोलिसांनी प्रयत्न चालू केले आणि अशा सगळ्याच अनुषंगाने हा जो आरोपी आहे तो आरोपी चक्क एका कॅनोलमध्ये लपून बसला होता. पाणी थोडंसं कमी होतं आणि आपण बघतो की उन्हाळ्याचे दिवस तसे चालू झालेले आहेत, अजूनपर्यंत पाणी कुठल्याही धरणांमध्ये किंवा कॅनॉलमध्ये सोडलेलं नाहीये. त्यामुळे आटलेल्या कॅनॉलमध्ये हा आरोपी जो आहे तो लपून बसला होता. पोलिसांनी त्याला अगदी शिताफीने पकडलं. तरी या सगळ्यामध्ये आपण बघतोय की जेव्हा या आरोपीला पकडण्यात आलं आणि त्याची आता मेडिकल सुद्धा झालेली आहे, प्राथमिक मेडिकल चाचणी जी करतो त्यामधून संकेत एक अतिशय धक्कादायक बातमी समोर आली. त्याच्या गळ्यावर जर आपण पाहिलं तर त्याच्या गळ्यावरती अनेक जखमा झालेल्या आहेत. या जखमा कशाच्या आहेत हे त्यालाही विचारण्यात आलं होतं आणि वैद्यकीय तपास सुद्धा या सगळ्याचा केला गेला. त्यावरून या आरोपीने आपला स्वतःला गळफास लावून घ्यायचा प्रयत्न केलाय असं एक कुठेतरी निदर्शनास आलंय. कारण त्याच्या गळ्याभोवतीच्या ज्या जखमा आहेत या एखाद्या दोरीच्या किंवा रस्सीच्या ज्या जखमा असतात तशा पद्धतीच्या आहेत. या आरोपीने स्वतः कबुली सुद्धा दिली आहे की मी या सगळ्या प्रकरणानंतर पहिला एक दिवस जो आहे हा आरोपी चक्क काहीतरी पॉइझन शोधत होता, विष काहीतरी शोधत होता, मात्र त्याला ते मिळालं नाही. त्याने या सगळ्या दोन तीन दोन अडीच दिवसांच्या कालावधीमध्ये दोन ते तीन वेळा आत्महत्या करण्याचा प्रयत्न सुद्धा केल्याचा दावा केला जातोय. एकदा त्याने विष शोधलं मात्र ते तसं त्याला काहीच सापडलं नाही आणि त्यानंतर त्याने गळफास लावून घ्यायचा प्रयत्न केला, ज्यामध्ये दोरी तुटल्यामुळे खरं तर त्याचा जीव वाचला, त्याला गळफास लागू शकला नाही. मात्र त्याच्या गळ्यावरचे जे व्रण होते ते तसेच राहिलेले आहेत. आणि त्याचबरोबर आपण बघतोय की या दोन दिवसांमध्ये या आरोपीने काहीही खाल्लं पिल्लेलं नव्हतं, त्यामुळे त्याची परिस्थिती अशीही खूप बिकट झालेली होती. केवळ पाणी पित होता तो आणि पाण्यासाठीच तो रात्रीच्या वेळी बाहेर पडायचा आणि पाणी पिऊन तो राहत होता. त्यामुळे अर्थातच त्याला खूप जास्त विकनेस आला होता, त्याची लपण्याची शक्ती सुद्धा कमी झालेली होती. मात्र इतकं सगळं होऊनही या आरोपीने कुठेही शरण यायचा विचारही केलेला नव्हता किंवा तसं त्याने कुणाला सांगितलंही नव्हतं, तसं विचारही त्याच्या मनात नव्हता की आपण शरण येऊयात. त्याला एक वेळ मरण सोपं वाटत होतं पण शरण यायचं नव्हतं. इथपर्यंत हे सगळं प्रकरण पोहोचलेलं होतं. मात्र तरी सुद्धा अर्थातच पुणे पोलिसांनी अगदी शिताफीने या आरोपीला काल मध्यरात्री एक वाजून दहा मिनिटांच्या आसपास या आरोपीला पकडलेला आहे, त्याला बेड्या ठोकल्यात आणि आता पुढच्या काही वेळामध्ये त्याची कोर्टात सुनावणी सुद्धा होईल आणि पोलीस कोठडी किती दिवसांची मिळते हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
हा सगळा आरोपी समृद्धी ज्यावेळी ह्या सगळा प्रकार घडला त्यानंतर कीर्तनामध्ये सुद्धा सहभागी सहभागी झाला होता असं देखील जे आहे ते बोललं जात आहे. तशी माहिती जी आहे ती समोर येते आणि या सगळ्या प्रकरणाचा आता आपल्याला पश्चाताप होतोय असं देखील तो पोलीस तपासात देखील म्हटल्याचं जे आहे ते समोर आलंय.
संकेत, त्याचा जेव्हा प्राथमिक जबाब जो आहे तो घेण्यात आला, या प्राथमिक जबाबातून त्यांनी अनेक महत्वाच्या गोष्टी खरं तर सांगितल्यात. महत्वाच्या म्हणण्यापेक्षा खूप जास्त धक्कादायक गोष्टी सांगितल्यात. कारण तो या तपासात प्राथमिक जबाबात असं म्हणतोय की मी जे काही केलं, मी खूप पापी माणूस आहे, मी केलंय ते चूक केलंय हे मला माहित आहे, मात्र जे काही झालं ते केवळ माझ्या एकट्याकडून झालेलं नाहीये, आमच्या दोघांमध्ये म्हणजे अर्थात ही जी पीडित मुलगी आहे आणि हा जो आरोपी आहे त्या आरोपीने असं म्हटलंय की आमच्या दोघांमध्ये जे शारीरिक संबंध आले हे आमच्या संगनमताने सहमतीने आम्ही केलेलं होतं.
मी कुठल्याही प्रकारे या तरुणीवरती अत्याचार केलेले नाहीयेत, मी माझ्या स्वतःच्या फायद्यासाठी काही केलं नाहीये, जे काही झालं हे दोघांच्या सहमतीने झालंय, अशा पद्धतीचा जबाब त्याने नोंद केला. आणि त्याचबरोबर तो असंही म्हणतोय की मात्र जे काही झालं याचा मला पश्चाताप होतोय आणि त्यामुळेच खरं तर मी आत्महत्या करण्याचा सुद्धा प्रयत्न केला होता, असा एक प्राथमिक जबाब या सगळ्याच आरोपीने दिलेला आहे. जसं तू म्हटलास तसं तो कीर्तनात सुद्धा गेलेला होता, कारण तोपर्यंत त्याला भनकच लागलेली नव्हती की आपल्या विरोधात पोलिसात तक्रार सुद्धा नोंद झाली आणि पोलिसांनी आपला शोधही सुरू केला, हे त्याला माहित नव्हतं खरं तर. त्यामुळे जोपर्यंत त्याला पोलिसांविषयीची माहिती नव्हती तोपर्यंत तो अगदी निर्धास्तपणे फिरत होता. ज्यावेळी त्याला असं वाटलं की कुठून तरी आपली माहिती काढली जातीये किंवा पोलीस आपल्यापर्यंत पोहोचू शकतात, तक्रार नोंद झालीये, हे जेव्हा त्याला कळलं त्यानंतर मात्र फोन बंद करून हा आरोपी जो गायब झाला तो थेट पोलिसांना कॅनोलमध्येच सापडला. हा आरोपी गावाच्या बाहेर कुठेही गेलेला नव्हता, त्याच परिसरात तो होता. मात्र पोलिसांपुढे खूप मोठी आव्हानं होती त्याला शोधण्यासाठी. त्याचबरोबर प्रकरण जास्त संवेदनशील असल्यामुळे सुद्धा पोलिसांवरती सुद्धा एक दबाव होता, कारण सत्तर तास जवळपास उलटलेले होते आणि तरीही आरोपी सापडत नव्हता. अर्थात या आरोपीला आता शोधण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. मात्र संकेत, आपण जर पाहिलं तर हा आरोपी जे काही जबाबात म्हणतोय हा जबाब अतिशय धक्कादायक आहे आणि या जबाबाचा खरं तर या केसवरती किती परिणाम होतोय हे पाहणंही खूप महत्वाचं असणार आहे.
निश्चितच समृद्धी, आणि आता काही वेळामध्ये त्या आरोपीला न्यायालयामध्ये देखील हजर केलं जाईल. आज सकाळी जेव्हा पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमारांची पत्रकार परिषद झाली तेव्हा त्यांनी थेटपणे गुनाट गावात जाऊन ज्यांनी पकडून दिलं त्या आरोपीला आपण त्या व्यक्तीला आपण एक लाख रुपयांची मदत जी आहे ती करावं असं म्हटलंय. फास्ट ट्रॅक न्यायालयामध्ये हे सगळं प्रकरण जे आहे ते चालू असं म्हटलंय. या सगळ्यानंतर आता या आरोपीला नेमकी काय शिक्षा होते हे पाहणं महत्त्वाचं आहे. त्या संदर्भातले अपडेट्स देखील आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तोपर्यंत पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.